नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बैराजे चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत नऊ मार्च वार रविवारोचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नेऊन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर अवक एकशे एकसष्ट किमान दर शंभर कमाल दर दोनशे ऐंशी सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट छत्रपती संभाजीनगर अवक एकशे दहा किमान दर शंभर दर एकशे चाळीस सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट पुणे आवक तेवीसशे चोवीस किमान दर एकशे वीस कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट पुणे मोशी आवक चारशे अठ्ठावीस किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट वाई आवक एकशे पन्नास किमान दर एकशे वीस कमाल दर दोनशे ऐंशी सर्वसाधारण दर दोनशे बावीस रुपये कॅरेट भुसावळ अवकशे ऐंशी किमान दर शंभर कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट धन्यवाद